आजकाल वाढत्या उष्णतेमुळे बऱ्याच जणांची पसंती ए सी अर्थात air conditioner रूममध्ये राहण्याला मिळते. विशेषतः मैदानी परिसरात प्रत्येक व्यक्तीला उन्हाळ्यात ए सी रूमची गरज भासते, ज्यामुळे बाहेरच्या कडक उन्हापासून आराम मिळतो. मात्र आरोग्याच्या दृष्टीने ए सीची हवा योग्य मानली जात नाही, कारण ए सीमुळे आपल्याला अनेक allergy होण्याचा धोका संभवतो. आपण आपल्या आजूबाजूस किंवा अनेक ऑफिसेसमध्ये असे जण पाहिले असतील जे ए सी रूममध्ये जाताच सुंघायला सुरुवात करतात. एकतर त्यांचं नाक बंद होतं किंवा वाहू तरी लागतं. ए सीमुळे वारंवार सर्दी होणं, खोकला होणं, शिंका येणं, डोकेदुखी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. तज्ज्ञांच्या मते याला ॲलर्जिक रायनायटिस असं म्हटलं जातं. ए सीशी संबंधित ही एक allergy आहे ज्याला बरेच जण बळी पडतात. जर तुम्ही दिवसभर ए सीमध्ये वेळ घालवत असाल तर तुम्हाला ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास असू शकतो, ज्यामुळे तुम्हाला सर्दी, डोकेदुखी, खोकला यांसारख्या समस्या जाणवतात. ॲलर्जिक रायनायटिसमुळे उद्भवणाऱ्या समस्या आता डिटेल्समध्ये पाहूयात. पहिली, डोकेदुखी. जर तुम्ही दिवसभर ए सीच्या संपर्कात असाल तर याने तुमच्या ब्लड सर्क्युलेशनवर परिणाम होऊ शकतो, ज्याने तुम्हाला तीव्र डोकेदुखी जाणवते. दुसरा परिणाम डोळ्यांवर. जास्त वेळ ए सीमध्ये राहिल्याने डोळ्यांवर गंभीर परिणाम होऊ शकतो. डोळ्यांमध्ये जळजळ होणं, खाज सुटणं, पाणी येणं यासारख्या समस्या उद्भवतात. तसेच डोळ्यांमध्ये कोरडेपणाही जाणवू लागतो. तिसरी समस्या सांधेदुखी. ज्या व्यक्तींना आधीच संधिवाताचा त्रास आहे अशा व्यक्तींचं दुखणं आणखीनच वाढू लागतं. तसेच सांध्यात वेदना आणि सूजसुद्धा येऊ शकते. आता ए सीमुळे होणारी ही allergy टाळायची तरी कशी? ए सी असलेल्या रूममध्ये शक्य तितका कमी वेळ राहण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नसेल तर अधूनमधून ताजी हवा आणि सूर्यप्रकाशात वेळ घालवा. ए सीचं तापमान जास्त ठेवू नका. ए सी नियमितपणे सर्व्हिसिंग करायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.